नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता इरावतीने रमाचेच रिपोर्ट घरी आणलेले असतात आणि ते अक्षयला दाखवत असते. तेव्हा मात्र आता तू अजिबातच तिची काळजी करू नको, आता सध्या तरी टेस्ट करण्याची गरज नाही, आत्ताच आणला आहे. तेव्हा अक्षय तरीसुद्धा नकार देतो, मला कोणावर विश्वास नाही, मी तिला टेस्ट करायला घेऊन जाणार. तेव्हा मात्र आता इरावती त्याची समजूत काढते की खरं तर तिला पण खूप त्रास होतो आहे या घरातल्या निगेटिव्हिटी जी काय घरामध्ये आहे, नकारात्मक ऊर्जा, त्यामुळे पण मी तिला कसंबसं समजावलं, खूप रडत होती ती. तेव्हा मात्र अक्षय माहीला म्हणतो तू काळजी करू नको, परंतु अक्षय इरावतीला म्हणतो मग करायचं ना तुमचं ते काळं जादू वगैरे येतं ना तुम्हाला, आणि असं म्हणून आता तिची थट्टा करू लागतो. तेव्हा इरावती म्हणते हो रे बरोबर आहे, मी केलंच असतं, पण काय आहे ना तुम्हाला सगळी ती थट्टा वाटते, मश्करी वाटते, पण खरं ते काय सत्य आहे आणि त्याची काय किंमत आहे ना हे तुम्हाला कळणारच नाही. असं म्हणून मात्र आता इरावती पुन्हा एकदा माहीला जवळ घेते, तू काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे तिचं वागणं काही अक्षयला पटत नसतं, परंतु अक्षय मात्र माहीला सांगतो तू बाकीची आता काहीच काळजी करू नको, फक्त आपल्या बाळाकडे लक्ष दे, बाकी सगळं काही ठीक होईल, असं म्हणत आता तो माहीला पाणी देतो, परंतु त्याच्या मनात अजूनही शंका सुरूच असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रमा मात्र मंदिरात जाते आणि देवाला प्रार्थना करते. तेव्हा मात्र अक्षयचं बोलणं तिला आठवतं की हे बाळ आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे. तर दुसरीकडे माही ते बाळ मागत असते, तर मात्र आता इकडे साईची आई पण तिला समजावत असते, माहीकडे पैसा आहे, तू बाळाला दे तर तुझ्या बाळाचं चांगलं भवितव्य घडेल. परंतु रमा मात्र विचार करते की मी माझ्या बाळाला एकटीने वाढवेल आणि त्यासाठी मला तू चांगली शक्ती दे, इतकी मोठी होईल की मी मागे फिरून बघणार नाही, मग माझी कोणी ओळख चोरून घेण्याची हिंमतही करणार नाही आणि किंमतही, असं म्हणून ती देवापुढे प्रार्थना करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.